जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची कामं चालली आवरायची आणि सकाळी सकाळी चहा पाणी वगैरे पण झालं आहे आणि कपडे वगैरे पण धुवून टाकले. स्वयंपाक बनवायचा बाकी होता कारण जरा थोडंसं लेटच झालं सकाळी सकाळी आवरायला. आणि बघा आमच्या घरी कोण आलेलं आहे, असं काय शंभू. तर बघा आमचा शंभू पण आलेला आहे. आणि काल शंभू, ए शंभू काय खाल्लं तू? येड. तर बघा मस्त आता कालच मम्मी आणि आबा गेलेले होते कविताला भेटायला, तर काल जाऊन घेऊन आले त्याला. आणि जरा म्हणजे खूप दिवस झाले होते, 1-1.5 महिना झाला त्यांना जाऊन, आणि जरा त्याची पण आठवण येत होती. आणि कविताची तुम्हाला माहिती आहे आता डिलिव्हरी होणारच आहे. तर मग म्हणलं चला ती पण आता हॉस्पिटलमध्ये जाईन. आणि नंतर मग शंभू जरा थोडंसं म्हणजे इकडं घेऊन आलो आम्ही, कारण आम्हाला पण करमत नव्हतं. आणि इथं आल्याच्यानंतर बघा किती मस्त खेळतोय तो. सरक ना सोनपापडी, चला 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 आपल्याला आवरायचं पटपटा, स्वयंपाक बनवायचा ना. तर चला शंभूला पण म्हणजे मग, आणि लहान लेकरू म्हटल्यावर सकाळी जरा जास्तच म्हणजे चालतं त्याच्या यानी, जरा थोडासा टाइमपास होतोच. तर खरं तर काल आणलं त्याला आणि असं वाटलं तो राहतो का नाही, कारण आता कविता सोडून तर अजून काही राहिलेलं नाही येतो. तर मग त्याच्यानंतर त्याला आणलं पण, आणि रात्री थोडंसं म्हणजे असं वाटत होतं की तो झोपतो की नाही किंवा तिच्याशिवाय. आणि तिला पण काल अजिबात करमलं नाही, कारण रात्रीच फोन केला की शंभूशिवाय करमत नाही असं तसं चाललं होतं तिचं. तर बघ किती मस्त खेळतोय शंभू, आणि अजिबात त्याला म्हणजे आठवण वगैरे काही येत नाही तिची, येते थोडंफार फोनवर बोलत पण नाही तिच्यासोबत. आणि तर चला आता स्वयंपाक वगैरे पण बनवून घ्यायचा आहे मला. तर चला मस्त आज आपल्याला गवारीच्या शेंगा बनवायच्या आहे आणि मस्त अशा निसून पण घेतल्या, त्यात थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे मी बघा धुण्यासाठी. आणि मस्त शेगडीवर आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल पण टाकलं आणि मसाला इकडं काढून घेतलेला आहे. तर आपण जो काळा मसाला बनवतो हा जो आहे ना, त्याच्यात हरभऱ्याची डाळ, थोडीशी शेंगदाणे, धने आणि खोबरं वाटून घेतलेले आहे. आणि याच्यामध्ये म्हणजे बाजूला बाजूला काढलं म्हणजे मग हा मसाला मला थोडासा याच्यामध्ये कढईमध्ये आपल्याला फोडणीला द्यावा लागतो. तर ह्याच्यामध्ये कांदा भाजलेला, मिरची आणि लसूण आणि ते असतं. तर चला मी लगेच फोडणीला टाकते. तर तेल पण आपलं चांगलं तापलेलं असणार आहे. मी थोडासा हा मसाला घेणार आहे काळा, आणि चांगला परतून घ्यायचा. तर मसाला छान परतला की त्याच्यामध्ये थोडीशी मी हळद टाकणार आहे, कारण मी मसाले वापरणार नाही. या साधी सिंपल आपल्याला शेवग्याची भाजी बनवायची आहे, एकदम साधी, मसाला न वापरता, कोणताही मसाला नाही वापरायचा. मस्त हळदीमध्ये थोडासा परतून घ्यायचा. आणि नंतर मी थोडीशी कढीपत्त्याची पानं पण घेतलेली इथं. कोथिंबीर नव्हती, ऑप्शनल टाकायची तर तुम्ही टाकू शकता. कढीपत्ता पण चांगला परतून घेतलेला आहे आता. आणि त्यानंतर ज्या आपल्या शेंगा धुवून घ्यायच्या. काय लागतं शंभू? आणि त्या आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आणि मस्त ताज्या ताज्या शेंगा आहे. चांगलं तर चला बघा किती छान. आता फक्त याला उकळीसाठी ठेवणार मी. तर चला किती मस्त अशी आपली भाजी तयार झाली बघा, उकळी पण आली. आणि मी थोडीसं घट्टच ठेवलेलं आहे, कारण घट्ट भाजी एकच नंबर लागते. तर चला मी आता मस्त गरमागरम चपात्या बनवून घेणार आहे सोबत. तर आता खरं तर कविताला जायचं होतं दवाखान्यात आज. काल आता 28 तारीख दिली होती, तुम्हाला माहीतच आहे, 28 तारीख पण होऊन गेली. आणि तरी पण अजून काही म्हणजे काहीच नाही वाटत आहे तिला, म्हणजे अजून दुखत वगैरे काही नाही तिचं. तर थोडंसं म्हणजे जरा थोडंसं टेन्शन आलं आहे, कारण लवकरात लवकर डिलिव्हरी झाली म्हणजे मग बरं आहे की नाही. तर मग 28 तारीख पण होऊन गेली, 29 पण झाली, पाडवा पण होऊन गेला, पाडवा झाला, त्याच्यानंतर 31 तारीख झाली आणि आता आज आहे 1 तारीख. तर आज बोलवलेलं आहे डॉक्टरांनी, काय सांगतात बघू आता. सकाळीच फोन केला तिनं की डॉक्टरांनी सांगितलं का आज या म्हणून चेकअपसाठी आणि सोनोग्राफी वगैरे करून घेऊ. तर मग बघू आता काय होतं आहे काय नाही. आता थोडंसं म्हणजे तिला पण जरा टेन्शन येतं आहे आणि तिच्यापेक्षा जास्त आम्हाला पण येत आहे, कारण आता भरपूर दिवस झाले इथं आणि थोडंसं क्रिटिकल कंडिशन डिलिव्हरीची थोडीशी हेच असते, त्यामुळं बघू आता काय होतं आहे काय नाही. तर चला घेऊ आता आवरून बाकीची कामं पण. तर चला आता स्वयंपाक पण झाला आणि इकडं चाललं आहे मम्मीचं आवरायचं काम. आणि बघू आता मम्मी काय बनवते.
मस्त कढीपत्ता आणलेला होता ताजा ताजा, तिकडून मंदिराकडून नैवेद्य ठेवायला गेले तेव्हा. शंभू काय पाणी सांडलं काय शंभूनी? मम्मी काय बनवून राहिल्या?
चटणी बनवते तू.
मम्मी आज मस्त जवसाची चटणी बनवणार. काय झालं शंभू? हा बू झाला? शंभूच्या पायाला काटा घुसला बरं का, चिकटाला टाकला काय? तर चला आता मस्त जवसाची चटणी बनवणार आहे मम्मी.
सरक बरं बापू.
सर चांगले जवस भाजून घ्यायचे चांगले, म्हणजे तवाले तापेल दिसतंय ना. तर बघा मस्त असे जवस पण आपण भाजून घेतलेले आणि थोडासा कलर पण बदललेला आहे त्याचा. आणि आता लगेच चटणी बनवायची. तर आपण जो जवस भाजून घेतला मस्त तव्यावर आणि एका ताटात काढून पण घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर लाल मिरच्या टाकल्या इथं आणि जवसा चटणी लालच मिरच्या वापरायच्या, एकच नंबर चटणी लागते. तर चांगल्या अशा भाजून घ्यायच्या मिरच्या. तर मिरच्या पण भाजल्या आणि एका त्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे आणि पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे जेवढं जसं चटणीसाठी लागतोय, लसूण, मीठ, मिरची आणि इकडं जवस. तर आता जेवढं हे सगळं आपण काढलेलं आहे तेवढं सगळं मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे. अगोदर जवस काढायचं मम्मी,
हो, आता जवळ बारीक करून घ्यायचं.
आणि नंतर होणार नाही की ते बारीक. तर बघा सगळं पूर्ण जे मिरची, मीठ, लसूण आणि जवस मम्मीने पूर्ण एकत्र मिक्सरमध्ये काढून घेतलेले आणि एकदम बारीक काढावं लागत होते. मम्मी याला तळून घ्यायची राहते का?
थोडी गरम करून घेऊ. गरम तिखट नाही लागत चांगलं.
थोडी गरम करून घ्यायची राहते का? तिखट नाही लागत का? कारण आपण अगोदर जवस आणि मिरच्या ते सगळं भाजून घेतलेलं राहतं, त्यामुळे थोडंच फक्त नॉर्मल काहीतरी गरम करून घ्यायची राहते आपली जवसा चटणी बघा. आणि जेव्हा भाजीतो का आपण तेव्हा तेल म्हणजे नाही टाकायचं, कारण मग जास्त दिवस ठेवायचे राहते आपल्याला, तर थोडीशी म्हणजे तेलाने खराब होऊ शकते, म्हणून जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा त्याच्यावर तेल घ्यायचं आहे की नाही मम्मी?
ज्याला लागत ते घेतं, ज्याला नाही लागत ते नाही घ्यायचं.
हा ना, मग नुसतं तशी जरी खाल्ली म्हणजे बिना तेलाची पोळीसोबत तर तरी तशी पण भारी लागती. तर थोडीशी गरम करून घेणार आहे आता. तर बघा मस्त अशी आपली जवसाची चटणी मम्मीनं गरम करून पण घेतली. आता मस्त खायसाठी तयार आहे ती आता लगेच, आणि लगेच जेवण करून घ्यायची आम्हाला. तर चला आता आलो वावरात आणि बघा एवढं मक्काचं रान होतं. तर आम्ही म्हणजे एवढी सगळी कुट्टी करून आणि भोत पण भरलेले आहेत. लेबर आलं त्यांनी कुट्टी करून घेतली. जरा वारं पण इतकं सुटलेलं आहे ना, एकदम गार मस्त वारं आहे आणि ऊन पण नाही आहे, थोडंसं नॉर्मल ऊन आहे आणि आभाळ पण भरपूर आलेलं आहे इथं. आणि इकडं म्हणजे एवढी दोन चार सारे आम्ही जनावरांसाठी ठेवले होते, तर ते पण कापून नेलेत आणि आता थोडेसेच बाकी आहे. तर इकडं आहे ना चांगले मग कणसं म्हणजे थोडे थोडे पक्के व्हायला लागलेले होते. तर मग सोनपापडीचे पप्पा बोलले की मग जे आपण कणस आहे का ते काढून घेऊ. म्हणलं चला मग आता या बा, आता तशी बी मक्का जनावर खातेच, मग ते कणसं बी काढून घ्यायचे. तर हे बघा एवढी हिरवीगार मक्का आहे आणि एवढी बाकी आहे. इकडं सगळी कुट्टी केलेली इथं एवढ्या वावर हे अर्ध्या वावराची, आणि पलीकडं कांद्याचं वावर रान होतं. जास्त नाही पण मग मस्त म्हणजे जादा थोडेफार आहे निघतीन, थोडेफार जर निघले. आणि आता कसं घरचंच मक्का मशीन, त्यामुळं काढायला बी काही टेन्शन नाही. आणि तर चला आता वावरातून घरी पण चाललेलो आहे आणि गाडीवर मक्का पण घेतली, जनावरांसाठी मक्का पाहिजे होती घरी टाकायला. तर थोडेसे कणसं पण काढून झाले आणि चाललेलो आहे आता घरी. तर अहो घ्या जरा गाडी. तर चला, तर घरी आलो आणि मम्मीच इकडे चाललेलं आहे काम. तर सोनपापडीला आणि शंभूला पण झोपी लावलं आणि त्यानंतर इकडं मम्मीचं काय चाललंय बघू आपण. मम्मी काय करायला उन्हाचं?
हे उलटा नीट करते.
हुरडा नीट करत्या.
हो.
तर त्या दिवशी हुरडा ते आम्ही म्हणजे मम्मीना हुरडा आणलेला, तर तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलाच, कंस ते हुरळलेले मम्मीना आणि त्याच्यानंतर मग झोडून ते, आणि आता चाललंय हुरडा नीट करायचं काम. त्या गोणीत तेवढा झाला का?
हो.
तर बघा एवढा हुरडा झालेला आहे. समजा असं एक लहानसं घमिलं भरून. तर बघा किती मस्त असा हुरडा आहे. तर चला आता संध्याकाळ पण झाली आहे, चहा पाणी पण झाला. आणि तुम्हाला माहीतच आहे सकाळी मी सांगितलं तर कविताला आज दवाखान्यात न्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही शंभूला पण इकडे आणलेलं आहे बघा. आणि शंभू बी आता म्हणजे त्याला मस्त करमायला लागलेलं आहे. आणि खरं तर आज दवाखान्यात नेलं आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलेलं आहे आज. तर आताच फोन आलेला होता कविताचा, म्हणजे तिची मम्मीने त्यांनी केला होता 5-5:30 वाजता की आता कविताला ॲडमिट करून घेतलं. तर चला थोडंसं तरी आता म्हणजे की आता डिलेवरी होणारच, तर बघू आता कधी होती कधी नाही. आणि आता ॲडमिट करून घेतलं, त्याच्यानंतर मग थोडंसं आता समजा टेन्शन का आता काय होईन काय नाही. तर चला आम्ही तुम्हाला म्हणजे डिलेवरी झाल्याच्यानंतर किंवा काय होईन काय नाही तर ते अपडेट देत राहूच. तर बघू आता काय होतं काय नाही.